आणि यानंतर बातमी आहे मुंबई पालिकेसंदर्भातली. राष्ट्रवादी काँग्रेसनं मुंबईमध्ये पालिकेत स्वबळावर लढण्याचे संकेत दिलेत. काँग्रेस सोबत आली तर ठीक आहे, अन्यथा राष्ट्रवादीनं 227 जागा स्वबळावर लढण्याची तयारी केली असल्याचं राष्ट्रवादीचे मुंबई अध्यक्ष सचिन अहिर यांनी म्हटलंय. त्यांनी या संदर्भात प्रेस नोट प्रसिद्ध केली आहे. महापालिका निवडणुकीत आघाडीसाठी एका मर्यादित वेळेपर्यंत वाट पाहिली जाईल. काँग्रेससोबत शेवटच्या क्षणापर्यंत बोलणी केली जाणार नाहीत असं सचिन अहिर यांनी म्हटलंय. तसंच वॉर्ड रचना निवडणूक आयोगाची प्रक्रिया असली तरी ज्या पद्धतीनं शिवसेनेची गोची झाली आहे ते पाहता यामागे भाजपचा हात असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला. तर सचिन अहिर यांनी स्पष्ट केलेलं आहे की अखेरच्या क्षणापर्यंत आम्ही कोणतीही चर्चा करणार नाही. काँग्रेस वेळेत सोबत आली तर ठीक, अन्यथा 227 जागा मुंबई महानगरपालिकेच्या या स्वबळावर लढण्यास राष्ट्रवादी काँग्रेस सक्षम आहे, समर्थ आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका काही महिन्यांवरती आलेल्या आहेत. वॉर्डची आरक्षणही जाहीर झालेली आहेत. त्यामुळे राजकीय पक्षांनी सुद्धा आता जोरदार तयारी सुरू केलेली आहे. तिकडे एकीकडे किरीट सोमय्यांनी विधान केलं की भाजप सुद्धा स्वबळावर लढेल, तर इथे राष्ट्रवादी म्हणतेय की आम्ही सुद्धा स्वबळाची तयारी केली आहे.